कोल्हापूरच्या जनतेनं केवळ कोल्हापूर नाही तर सीमा भागातली आणि सांगली सांगलीच्या संपूर्ण महाराष्ट्रातली जनता त्या माधुरी हत्तीच्या मागे राहिली आणि त्यामुळं शेवटी कायद्याच्या पलीकडे जाऊन समजोता करावा लागला तर हे माधुरी हत्तीच्या बाबतीत झालं परंतु पेटानं बेंगलोर उच्च न्यायालयामध्ये तीन कर्नाटकातले तीन मंदिराच्या हत्तीच्या संदर्भात तक्रार केलेल्या आहे आणि महाराष्ट्रामध्ये अजून तीन हत्ती आहेत एक तासगावचा हत्ती आहे गणपती मंदिराचा उदगावचा आहे आणखीन कुंतुगिरीचा आहे या हत्तींच्या विरोधात सुद्धा पेटा तक्रार करण्याची शक्यता नाकारता येत नाही अर्थात पेटाच्या पाठीमागे कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून मी ती पोस्ट केली की एक हत्ती तर आम्ही घेतलाच अगदी कायद्याच्या कचाट्यातनं बाहेर काढून वेगळ्या पद्धतीचा समजोता करायला भाग पाडला पण आता आम्ही गप्प बसणार नाही आणि इकडं वाकड्या डोळ्याला सुद्धा बघून देणार नाही हा इशारा त्यातनं मला द्यायचा आहे